Hello friends,
Welcome back to my channel.
welcome back to my channel.
मी अबीर.
मी अबीर.
तुम्हा सगळ्यांना
तुम्हा सगळ्यांना
हॅपी रक्षाबंधन.
हॅपी रक्षाबंधन.
तर मी आज
तर मी आज फिरायला जाणार आहे.
आणि तू कुठे आलाय आज?
मी आज माझ्या आजीच्या घरी आलाय.
हा, कशाला आलाय?
आम्ही इथून Dadar ला जाणार आहे.
हा, ही आहे आमची छोटीशी
घरी.
ही माझी
बहीण आहे.
बहीण आहे, ही छोटीशी टकली बहीण.
हा.
आता तिने आज तुम्हाला काय केलं, राखी बांधली ना?
हा, हे बघा.
दाखव राखी. ही परीने राखी बांधली आहे.
हा.
हा, तर आम्ही सगळेजण जाणार आहे फिरायला आज मिळून.
तर फिरायला
तर कुठे जाणार आहे, काय काय मजा करणार आहे आम्ही, तुम्ही पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आणि व्हिडिओला लाईक पण करा,
आणि व्हिडिओ आवडला तर
सबस्क्राईब करा.
ठीक आहे, तर पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू करूया, तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. चला तर मग आपण जाऊया फिरायला, आणि कुठे फिरायला जाणार आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. ठीक आहे, चला मग Bye bye.
बाय.
परीचा व्हिडिओ तर नाही
नाक लाल करून
तर इथं रक्षाबंधन बघ.
परत चालू कर, परत चालू कर व्हिडिओ. मी लावतोय लावला.
तर आम्ही Dadar ला जाण्यासाठी निघालेलो. ही माझी आजी आणि आईकडे आलेली मी. तर आईकडचे सगळे आम्ही Dadar ला जाणार होतो. Dadar ला कुठे जाणार होतो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा.
हा.
पप्पा बाहेर मग मध्येच बसलाय घरात पाहिला.
चल.
आईच्या इकडे घरी जाण्यासाठी थोडी चढाण आहे, तर उतरताना थोडंसं असं मागून कोणीतरी ढकलतंय असं होतं. तर आजीला माझ्या उतरायला थोडा त्रास होत होता, तर ती म्हणत होती की कोणीतरी ढकलतंय असं होतंय. बघा तुम्ही.
हो, कसं लागेल की आता? हा, आयुष्य लागणार. नमस्कार.
हे बघा, आम्ही अंडरग्राऊंड मेट्रोने Dadarला जाणार होतो. तर तुम्ही बघू शकता अंडरग्राऊंड मेट्रो चं हे स्टेशन आहे. किती सुंदर आणि छान बनवलेलं आहे, तुम्ही बघा. हे तिकीट काउंटर बघा किती सुंदर असं. बघा, हे अंडरग्राऊंड मेट्रोचं मेट्रो स्टेशन आहे. किती सिस्टमॅटिकली स्वच्छ एकदम मस्त बनवलेलं आहे. म्हणजे पूर्ण बाजूने त्यांनी काचा लावलेल्या आहेत. फक्त मेट्रो येताना आपल्याला दिसते, मेट्रोचे ट्रॅक वगैरे काहीही दिसत नाही, फक्त मेट्रो येताना दिसते. आणि इथे ऍक्सिडेंट होण्याची झिरो शक्यता आहे.
इकडं ना सरळ. इकडं आहे.
बघा मेट्रो कशी आली तुम्ही बघितलं, काचामध्ये दिसते. तो काचेचा डोर ओपन होतो, मग मेट्रोचा डोर ओपन होतो. आणि हे मेट्रोच्या आतलं सगळं खूपच छान अशी मस्त मेट्रो बनवलेली आहे आणि एवढी गर्दीही नसते त्याच्यामध्ये आणि आपण पटकन एखाद्या ठिकाणी पोहोचू शकतो. ऍक्च्युली आम्ही seepzवरनं बसलेलो आणि Dadarला आम्ही फक्त 15 मिनिटामध्ये आम्ही Dadarला पोहोचलो. म्हणजे तुमचा प्रवास किती लवकर होतो ते तुम्ही बघा. आपली जी मेट्रो आहे घाटकोपरची ती आणि ही जी अंडरग्राऊंड मेट्रो आहे त्याच्यामध्ये काहीही वेगळं पण नाहीये, सारखीच आहे, पण एवढंच की ही अंडरग्राऊंड मेट्रो आहे. तुम्ही बघू शकता इथे आम्ही एक्सलेटरवरनं आजीला फर्स्ट टाइम आणलेलं, ती खूप घाबरलेली, पण तरीही आम्ही तिला घेऊन आलेलो. आणि माझी आई त्या एक्सलेटरवरनं येतच नाही.
माया तर ह्या दोघाला कसं पकडू? जा.
आजीने मध्येच एक्सेलेटरवर चप्पल काढली होती आणि मुलं सगळी हसत होती. माझी बहिणीचा मुलगा, माझा मुलगा सगळे हसायला लागलेले. तुम्ही बघा. ऍक्च्युली तिथे कुठे आम्हाला लिफ्ट सुद्धा दिसली नव्हती, म्हणून आम्हाला तिला एक्सेलेटरने आणावं लागलेलं.
तर आम्ही अवघ्या 15 मिनिटात सीप्झवरून Dadarला पोहोचलो आहोत. तर एका मिनिटात एक स्टेशन येतं, तुम्ही नक्की जाऊन बघा. मेट्रोचा प्रवास, अंडरग्राऊंड मेट्रोचा प्रवास नक्की करून बघा. कसा वाटतो ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे आम्ही Dadar चैत्यभूमीला आलेलो. तुम्ही बघा हा एंट्रन्स. तर बघा समोर बांद्रा सी लिंक दिसतंय. किती सुंदर असं दृश्य आहे. समुद्र आणि सूर्य मावळला होता. ऍक्च्युली आम्ही संध्याकाळी आलो होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती सुंदर असं दृश्य आहे. तर आम्ही नेहमी Dadar चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी जातो. एप्रिल म्हणा कधी आम्हाला जेव्हा टाइम भेटेल तेव्हा आम्ही जातो. आता आजी आली होती तर तिला घेऊन आम्ही Dadar चैत्यभूमीला आलेलो. तुम्ही बघू शकता इकडे बुक्स वगैरे याचे स्टॉल लागलेले आहेत आणि समोर आहे Dadar Chaityabhoomi. तर बघा आम्ही तिथे आलो होतो. तुम्ही या, तुम्ही कधी आलाय का नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता आजी चालली होती माझी, तिला थोडा त्रास होतोय. Dadar चैत्यभूमीचा परिसर इतका स्वच्छ आणि सुंदर ठेवला आहे. तसंच आपणही थोडीफार काळजी घ्यावी. तिथे गेल्यानंतर आपण कोणत्याही प्रकारचा कचरा इकडे तिकडे फेकू नये, तो कचरा पेटीतच टाकावा. आपलीही थोडी जबाबदारी आहे की तो परिसर स्वच्छ ठेवावा. तर परी बघा, माझ्या भावाची मुलगी ती कशी रुसून बसली आहे, किती क्यूट दिसते ती. तर इथे माझा व्हिडिओचा मी शेवट करते. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.